गुरुकुल संकल्पना ॲक्चुअल रुजवणं हे तुमच्या बाजूचं चॅलेंज तर आहेच आहे आणि ते तुम्ही आता रोज त्याला चॅलेंज नको म्हणायला, तर ते तुम्ही आव्हान स्वीकारलेत आणि तुम्ही ते इम्प्लिमेंट करत आहात. पण आता 2001 साली केलेली सुरुवात आणि आपण आता 2025 मध्ये आहोत. या 25 वर्षांमध्ये सर्वांच्या हातात स्मार्टफोन्स आलेत, पालकांच्या हातात एस्पेशली. आम्हाला गुगलवर फार पटकन शोधता येतं आदर्श शाळा कशी असावी हे आम्ही शोधतो आणि मग आम्ही काहीतरी मनात आडाखे बांधतो की असं असं पाहिजे. आदर्श पालकत्व कसं असावं याचं आम्हाला आता तर ChatGPT पण आम्हाला ट्रेनिंग द्यायला लागले. आणि सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा, जे काही अनिष्ट प्रकार वेगवेगळ्या शाळांमध्ये कधी कधी घडतात, म्हणजे त्या बातम्या येतात. पूर्वी हे घडत नव्हतं का माहिती नाही, किमान पूर्वी हे माहीत तरी होत नव्हतं.
बरोबर.
त्यातून आम्ही सर्व पालक सतत एका दडपणाखाली आहोत की we don't know what is going to happen. म्हणजे एकीकडे पालकत्वाचं प्रेशर वाढत चाललंय कारण आमच्या our life itself has become more complex. एकीकडे जग अजून किचकट झालंय, we are hyper connected. एकीकडे मुलांच्या हातात सुद्धा हे सगळे टूल्स येत आहेत, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा कंटेंटचा खूप भडीमार होतोय. यातून 2001 सालचे पालक आणि 2025 सालचे पालक ह्यात तुम्हाला काय फरक जाणवतो आणि has it made your life more difficult?
मानसिकतेत फरक जाणवतो बऱ्यापैकी. म्हणजे पूर्वी असं होतं ना की म्हणजे पूर्वीचे पालक होते 2001 ते 10-12 असं धरूया. एकदा मूल शाळेत गेला आता चिंता नाही, सर मॅडम काय ते बघून घेतील.
हां.
आता असं झालंय की सर तो जेवला का, त्याने काय खाल्लं, आज मेनू काय होता, अस्थिरता आली आहे, अनिश्चितता आली आहे, अँझायटी आली आहे पालकांमध्ये. याचं मला कारण असं वाटतं की तुम्ही जर बहुतेक पालक वर्ग बघितलेत, आता पालकांमध्ये पण काही पालक जे 100% आमच्यावर विश्वास टाकून जगणारे आहेत बघितलं. सोपं उदाहरण देतो की तुमच्या मुलाला पिकनिकला पाठवायचंय आणि अनोळखी संस्थेबरोबर पाठवायचंय किंवा तुमच्या मित्राबरोबर पाठवायचंय.
अगदी बरोबर.
मित्राबरोबर गेला की तुम्ही रिलॅक्स आहात ना, तो माझ्या समोर नसला तरी तो सुरक्षित आहे याची खात्री असते. तसं आहे ते की हा मित्रावरचा तुमचा जो विश्वास आहे तोच शिक्षकांवर असला पाहिजे. तिथे आहे ना ते सुरक्षित आहे. समाजाचा प्रॉब्लेम काय झाला, हे सगळं इंटरलिंक्ड आहे. हा, शिक्षणात एक गोष्ट वेगळी काढता येत नाही आपल्याला, की पालक कोणतरी आंध्र प्रदेशात नाही येतो, कोणतरी चेन्नईवर नाही येतो, कोणतरी बेंगलोरवर नाही येतो, कोणतरी मुंबईवर नाही येतो, तो पुण्यात नाही येतो, त्याचे सोशल रिलेशन्सच नसतात.
बरोबर.
We are basically social animals.
या.
आपल्याला सिक्युरिटी केव्हा वाटते, आपण जेव्हा आपल्या ओळखीच्या समाजात असतो तेव्हा कम्फर्टेबल असतो आपण. इथे आल्यावर कोणीच ओळखीचं नाही, कोणीच मदतीचं नाही, अशा अवस्थेमध्ये एक अंतर्गत तणाव निर्माण झालेला असतो.
हं. हं.
मग तो प्रेशर कुकरच्या शिटीसारखा कुठेतरी बाहेर पडत असतो, बरोबर आहे. आणि हीच अँझायटी मुलाच्या बाबतीत पण असते, कारण त्यांच्या आजूबाजूचा सगळा समाज अनोळखी आहे.
बरोबर.
माझा मुलगा शाळेत गेला आहे, ते शिक्षक कसे आहेत काय आहेत माहित नाही, माझं मूल सुरक्षित आहे की नाही, पडलं की नाही, हजार काळजी असतात. पण हे सुरुवातीला असतं. एकदा त्या मुलाला 5-6 महिने तो तिथे गेला, आमच्या 1-2 पालक सभा झाल्या किंवा पालकांना वाटायला लागतं ही बरी दिसतात माणसं, यांच्यावर मूल सोपवायला हरकत नाही, हा विश्वास निर्माण करायला लागतो.
हं.
म्हणजे रादर मला अशा पालकांची कीव येते, कारण बघा ना किती तणावाखाली ते जगत असतात. म्हणजे सकाळी निघाल्यावर मला कॉम्प्लेक्सची बस मिळेल की नाही, मला ट्रेन पकडता येईल की नाही शाळेत, प्रत्येक गोष्टीचा तणाव आहे. म्हणून तर आम्ही असं काढलंय की तुम्ही अकॅडमिक्समध्ये लक्ष घालायचं. आमची जी सिस्टीम आहे त्यात हे तणाव काढून टाकायचे. पण तरी हल्लीच्या पालकांना प्रचंड तणाव आहे की आपलं मूल योग्य पद्धतीने शिकतंय की नाही. याच्यात दोन गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे त्यांना भविष्याचा अंदाज येत नाही.
हो ना.
मी शिकत होतो तेव्हा मला माहिती होतं, मी इंजिनिअरिंगला गेलो तर मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलला जाणार, किंवा मेडिसिनला गेलो तर संपलं, तेवढीच एक ब्रँच होती.
येस.
असे मार्ग ठरलेले होते. आज इतक्या हजार वाटा आहेत की पालकांना कारण ते स्वतः ते सफर करतायत.
हो ना.
If you are not performing best, immediately you are removed. Okay, ह्या तणावाखाली जगणारा माणूस हा साहजिकच स्वतःच्या भविष्याबद्दल जेवढी चिंता करतो तेवढीच आपल्या मुलांच्या, आमचंच असं होतंय तर मुलांचं काय होणार, हा हे टेन्शन असतं.
तर त्याहून अधिक टेन्शन.
तर ह्यासाठी त्यांना समजावून सांगायला लागतं की असं होणार नाही, याच्यासाठी काय तुम्ही कुठे कमी पडला होतात, तुम्ही ह्या ह्या गोष्टी कमी पडला होतात. आलं लक्षात? तर त्या गोष्टींवर आम्ही इलाज करतो. ती मुलं तिथे कमी पडू नयेत याच्यासाठी आम्ही मेहनत घेतोय. आणि एक लक्षात घ्या, संस्कार हे संस्कार वर्गात होत नाहीत, त्याला अनेक वर्ष जावी लागतात.
हो, हो. अगदी.
मग तुमचं वय मूल जेव्हा 13 वर्ष आमच्या संस्कारात वाढतंय आणि त्याचं तुम्हाला सारखी आम्ही माहिती देतोय नक्की काय चाललंय शाळेमध्ये, तर तुम्हाला कुठलाही ताणतणाव घेण्याची गरज नाही.
हं.
म्हणून तर आमच्या शाळेत ती मुलं प्रायव्हेट ट्युशनला जातात.
हं.
पालकांना माहिती आहे मूल त्याचं ते करणार आहे. आणि आम्ही पालकांना समजावून सांगतो की I can do it हा जो कॉन्फिडन्स आहे ना, हाच महत्वाचा आहे. त्याला गणित येणं महत्वाचं नाहीये, मला करता येईल. सगळी जगातली माणसं ह्याच कॉन्फिडन्सने पुढे जातात की नाही, I can do it.
Yes.
तर तुम्ही दुसऱ्याची मदत, त्या मुलांची बौद्धिक कपॅसिटी असते, आपण त्यांना उगाचच कुबड्या देतो ट्युशनच्या आणि त्यांना अपंग करून सोडतो.
हं.
त्यामुळे माझी मुलं ट्युशनला जात नाहीत आणि त्यामुळे त्यांना तो एक कॉन्फिडन्स होतो, त्या कॉन्फिडन्सनी जगात जातात. जगायला तेच एक महत्वाचं लागतं, कॉन्फिडन्स असणं महत्वाचं असतं. पण ह्या पालकांमध्ये अस्थिरता प्रचंड प्रमाणात आहे, टेन्शन, अँझायटी प्रचंड प्रमाणात आहे, हे मात्र खरं आहे. ते पूर्वीच्या काळी आपलं मूल गल्लीत कुठे खेळलं तरी माहिती असायचं, ह्या वाड्यात ना त्या वाड्यात गेलं तरी काळजी नव्हती.
हो, हो.
आता समाजातही दुर्गुण इतके आलेले आहेत की ही अँझायटी असणं नॅचरल आहे. पण म्हणून मग आम्ही काय केलंय की ह्या सगळ्याचा आम्हाला अंदाज होता, म्हणून ते मूल 10 तास आमच्याकडे आहे.
हां.
तुम्ही 10 तास कशाचाही विचार करू नका, तुमच्या करिअरच्या मागे निवांतपणे राहा. 10 तासानंतर घरी गेल्यावर त्याच्याशी कसं वागायचं हे पण आम्ही त्यांना शिकवतो.
हं.
आणि त्यामुळे आमचे पालक बरेच वेळेला स्ट्रेस फ्री असतात.
तुम्ही पालकांसाठी एक गुरुकुल सुरू करा सर. आम्हाला शिकायची गरज आहे फार.
<laughs> अनेक पालक म्हणजे एवढंच नाही, अनेक पालक म्हणतात सर आमच्यासाठी पण काहीतरी करा आणि आमच्या आई वडिलांसाठी पण करा.
खरं आहे.
कारण एक लक्षात घ्या की तुमची नर्सरीची किंवा पहिलीची कल्पना तुम्ही पहिलीत असलेल्या शाळेतली आहे.
हो.
मधल्या 15, 20, 25 वर्षामध्ये तुम्ही शाळेत कधी गेला नाहीये, त्यामुळे शाळेत काय चालतंय ही तुमची ती जुनी कल्पना आहे, एज ओल्ड म्हणूया आपण.
ट्रू.
प्रत्येक पालकाची अशी असते. मग ती नवीन संकल्पना त्यांच्या मनात रुजवावी लागते.
म्हणजे लिखने का मतलब पढ़ना नहीं होता है. ते मूल जितकं चांगलं लिहितं होईल तेवढं चांगलं शिकतंय असं एक दुर्दैवानी संकल्पना समाजात आहे.
हं.
तसं नसतं ते.
हं.
हे पालकांना समजावून सांगायला लागतं. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा म्हटलं की पालकांवर आम्ही खूप काम करतो.
हं.
तर ते स्ट्रेस फ्री असेल तर मूल स्ट्रेस फ्री आहे आणि ते मूल स्ट्रेस फ्री असेल तर ते चांगलं शिकतं. म्हणून आमची मुलं वाटेल ते शिकायला तयार असतात ना.